एकदा का पावसाळा चालू झाला की थंडीचं वातावरण चालू होतं. अशा वातावरणामध्ये ना संध्याकाळचं आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येत असतो. असं काहीतरी एखादा पदार्थ बनवायचा असतो ज्याने मनही भरेल आणि पोटही भरेल. तर आज ना आपण रात्रीच्या जेवणासाठी झटपट असा कोणताच मसाला न वापरता एक हिरवा मसाला आपण सिक्रेट वाटून घेणार आहे आणि त्याच मसाल्यामध्ये आपण तोंडलीचा मसाले भात इथे बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण हा भात बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी तोंडली घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला तोंडली चिरून घ्यायची आणि थोडी फरसबी आपल्याला सुद्धा याच पद्धतीने जरासं मोठी चिरून घ्यायची, जास्त फरसबी घ्यायची नाही. कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. बासमती तांदूळ मी इथे दोन वाट्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा. आता आपण एक हिरवं वाटण बनवणार आहे, मसाला आपण कोणता वापरणार नाही आहे बाहेरचा. तर इथे मी हिरव्या मिरच्या, थोडा पुदिना, आलं लसूण, खोबरं मी इथे ओलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ते दांडे मी इथे घेतलेले आहे. हा सगळा मसाला काय करायचा आहे, एकत्रच आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. याला म्हणतात हिरवं वाटण. हिरवं वाटण आज आपण इथे बनवलेलं आहे आणि हे वाटण घालून तोंडली भात बनवायचा आहे. वाटण पाणी न घालताच वाटून घ्यायचे. तर वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण भात बनवायला घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण खडा मसाल्याचा वापर यामध्ये करायचा आहे. कोणता आपण दुसरा मसाला घातला नाही तरी खडा मसाला आपण यामध्ये घालणार आहे. दालचिनी घेतलेली आहे, चक्री फूल, तमालपत्र, मसाला विलायची, साधी विलायची मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर ना दोन तीन लवंग घ्यायचे आणि दोन चार काळी काळी मिर पूड घ्यायची आणि जिरा घ्यायचा आहे आपल्याला इथे, साधा जिरा. त्यानंतर ना हा झाला आपला खडा मसाला. अजून खडे मसाल्याचे जे प्रकार असतात तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते घालू शकता. कढई तापायला ठेवलेली आहे, तेल आपल्याला दोन तीन पळ्या घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये खडा मसाला घालायचा आहे आणि अर्धा मिनिट आपल्याला खडा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. नंतर ना आपल्याला यामध्ये कांदा चिरलेला घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. आपण पुदिना मसाल्यामध्येच वाटून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये वगैरे पुदिना घालायचा नाही. कांदा आपल्याला हलकासा लालसर असा परतून घ्यायचा तेलामध्ये आणि त्यानंतर ना टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा. टोमॅटो परतून घेतला की तोंडली आणि फरसबी आपल्याला यामध्ये घालायचे आणि फरसबी आणि तोंडलीसुद्धा तेलामध्ये चांगले परतून घ्यायची. हे परतल्याच्या नंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला जे आपण हिरवा मसाला वाटून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि तो तेलामध्ये परतून घ्यायचा. बाकीचे कोणते मसाले नाही घालायचे, फक्त यामध्ये हळद, हिंग, धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे एक दीड चमचा मीठ घालायचे आणि हे व्यवस्थित आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आणि मग आपल्याला धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा. तांदूळ निथळून घ्यायचा आणि मग तो यामध्ये घालून चांगला परतून घ्यायचा. मसाल्याबरोबर का तांदूळ आपल्याला चांगला परतवून घ्यायचा. पाणी घालायची घाई करायची नाही, तर तांदूळ आपल्याला चांगला परतला की त्यामुळे काय होतं, भात जो आहे ना तो मोकळा सुटसुटीत होतो. हे झालं आपण तांदूळ चांगला तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे, हलवून घेतलेला आहे. आता पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर पाणी कसं घालायचं आहे, कधीही तुम्ही मसाला भात बनवा, पुलाव भात बनवा, जिरा राईस बनवा, पाण्याचं प्रमाण अगदी आपल्याला परफेक्ट घालायचं असतं. दोन वाट्या मी तांदूळ घेतलं होतं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला डबल पाणी घालायचं आहे. म्हणजे दोन वाट्या तांदळासाठी चार वाट्या पाणी घालायचं. भात व्यवस्थित हलवून घ्यायचा पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा. लिंबामुळे भात चिकट अजिबात होत नाही आणि दुसरी गोष्ट मऊसूद असा शिजला जातो, मोकळा सुटसुटीत होतो. व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं मिडियम गॅसवरती भात इथे शिजवून घ्यायचा. आता दहा मिनटानंतर ना तुम्ही बघू शकताय मसाल्याचा कलर जो आहे ना हिरवा, तो भातातमध्ये उतरलेला आहे. आता रेडीमेडचा मसाला आपण कोणताच वापरलेला नाही आहे. त्यानंतर ना कोथिंबीर घालून भात खालीवर करून घ्यायचा, हलवून घ्यायचा आणि परत एकदा झाकण ठेवून आपल्याला गॅस बंद करायचा आणि पाच ते सात मिनटं आपल्याला झाकण ठेवून भात परत एकदा वाफ देऊन घ्यायची. बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला मसाले भात तिथे बनवून तयार झाले. अशा पद्धतीने आज आपण एकदम रात्रीच्या जेवणासाठी गरमागरम असं आपण इथे मसाले भात, तोंडली मसाले भात इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.